आणि पुन्हा एकदा MH19 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, भारताचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे लोकसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीच्या आज या ठिकाणी निकाल आहे. 4 जून रोजी 2024 या ठिकाणी निकाल आहे. तर त्यामध्ये आपल्याला रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाची या ठिकाणी विजय होणार आहे, रावेर लोकसभा मध्ये BJPच्या उमेदवारांना किती या ठिकाणी मतं मिळालेले आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट त्यांना या ठिकाणी किती मतं भेटलेले आहेत, असं संपूर्ण विश्लेषण या ठिकाणी होणार आहे.
उमेदवार
आता आज सध्याच्या स्थितीमध्ये 2:15 वाजत आहे आणि 2:15ची आकडेवारी जर बघितली तर तब्बल 4 लाख मत भाजपाचे उमेदवार रक्षा खडसे यांना भेटलेलं आहे आणि जे आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत श्रीराम पाटील त्यांना 2.5 लाखापर्यंत या ठिकाणी मत भेटलेलं आहे. साधारणतः 1,60,000 मताचं डिफरन्स म्हणजे अधिक मतं BJPचे उमेदवार रक्षा खडसे यांना भेटलेलं आहे. म्हणजे आघाडीवर सध्याच्या स्थितीमध्ये आताच्या स्थितीमध्ये 13 राऊंड या ठिकाणी झालेले आहेत आणि 13 राऊंडमध्ये साधारणतः 1,60,000 मताने आघाडीवर श्रीमती रक्षा खडसे या ठिकाणी आहे. आपल्याला अजून ते 7 ते 8 राऊंड या ठिकाणी बाकी आहे आणि या 7 ते राऊंडमध्ये आपल्याला तर असं सध्याच्या स्थितीमध्ये 70% आपण जर बोलले तर साधारणतः 70% विजयी होण्याची शक्यता रक्षा खडसे यांची झालेली आहे. या ठिकाणी आपण एवढं नक्कीच सांगू शकतो. मात्र कुठेतरी पिछाडीवर श्रीराम पाटील मागे कुठेतरी आपल्याला बघायला मिळतं. एवढं जे आता 6 ते 7 राऊंडमध्ये चेस करू शकतील की नाही चेस करू शकतील अजून सध्या तर काही सांगू शकत नाही. अजून मलकापूर बाकी आहे, त्याबरोबर नांदुरा बाकी आहे, त्याचबरोबर अजून आपलं रावेर या ठिकाणी बाकी आहे. असे ते दोन जे मुख्य गाव आहेत हे अजून सध्याच्या स्थितीमध्ये राऊंडमध्ये बाकी आहेत. याच्यामध्ये किती कव्हर करू शकतात किती नाही अजून सध्या आपण काही सांगता येणार नाही. मतमोजणीची सुरुवात या ठिकाणी सुरू झालेलीच आहे, पण मात्र 1,60,000 मताने रक्षा खडसे या ठिकाणी आघाडीवर आहेत. तर बघा तुम्ही MH19 news सोबत जुळलेले राहा, बघत राहा MH19 news. Bureau chief Joy Sayyad सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.